श्री संत देव अवतारी balumama प्रसन्न. आज आपण ऐकणार आहोत बाळूमामांचा चमत्कार, बाळूमामांची महती, बाळूमामांच्या चरित्र ग्रंथ कथेतून. मामांनी अशुभाचे शुभ घडविले. धोंडीबा आप्पा सुतार हा औरणाचा माणूस. त्याचा मुलगा कलाप्पा सुमारे 9 वर्षाचा होता. अतिशय आजारी होता. सर्वांनी तो जगण्याची आशाच सोडून दिली होती. धोंडीबाचा मित्र मलाप्पा चौगले हा होता. त्यावेळेस नंद्यार कळद्याळ भागात मामांचा तळ होता. तेथे मलाप्पा रात्री 8 वाजता आला. मामांची आणि मलाप्पाची भेट पहिलीच वेळ होती भेटण्याची. भेटताच मामांनी त्याला विचारले, तू लिंगायत आहेस का मराठा आहेस? तो म्हणाला, मी लिंगायत आहे. त्यानंतर मामांनी आपल्या माणसांना त्याला शेंगाने गुळ खाण्यास द्या आणि पाणी पिण्यास नदी दाखवा असे फरमावले. त्याचप्रमाणे मल्लाप्पाने प्रथम फराळ केला. तो नदीवरून परतेपर्यंत मामा गाढ झोपी गेले होते. आपण ज्या कामासाठी आलो तेच काम राहून गेले असे मल्लाप्पा खेद करून झोपला. रात्री त्याच्या उशाकडे एक, पायाकडे एक असे दूरवरून कुत्री रडण्याचा आवाज ऐकू लागला. बहुतेक आजारी मुलगा गेलाच का काय या चिंतेने त्याची झोपच उडाली. सकाळ झाली. सकाळी मामा उठले. सुताराचा मुलगा अत्यवस्थ आहे, आपण दया करावी, मला त्यासाठी धोंडीबा सुतारानं पाठवलं आहे. मलाप्पानं मामांना सांगितलं. balumama म्हणाल, मामा ज्या जागेवर नाहीस कोल्हापूरला गेलस असं सांग जा. मलाप्पा औरणाला परतला. दुःखद बातमी ऐकावी लागणार अशी बहुतेक समजूत केली होती, परंतु मामांची करणी अनाकरणी होती, चमत्कार अनाकरणी होता. बघतोय तर काय, कलाप्पाचा मुलगा चांगला बरा झाला होता, चांगले बरे वाटू लागले होते. हेच आहे मामांचे चमत्कार, मामांची महती. नुसतं मामांच्या तळावर एक शंका घेऊन गेलो होतो, निरसन करण्यासाठी घेऊन गेलो होतो.
ती दूर करण्यासाठी घेऊन गेलो होतो. तर घरात बघतोय तर काय, चमत्कारच चमत्कार. आपल्या सर्व शंका दूर झाल्या होत्या, आपली सर्व संकट दूर झाली होती. अशुभ घटना घडणारच होती, ती घटना शुभ घडवण्याचं काम मामांनी केलं होतं. हीच आहे मामांची महती, हाच आहे मामांचा चमत्कार. त्यामुळे सर्वजण बोला balumama च्या नावानं चांग भलं, balumama च्या नावानं चांग भलं. हाच कृपाशीर्वाद असू दे, हीच balumama चरणी प्रार्थना.